नमस्कार मी डॉक्टर स्मिता तर्टे आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा चुकीसाठी बोललच नकतो वक्तव्य एकदम मी कालही त्या मुद्द्यावर ठाम आहे आणि आजही ठाम आहे आमचा विरोध अॅट्रॉसिटीला नाही पण अट्रॉसिटीचा जो गैरवापर काही ठराविक लोक करतात मी म्हणता नाही सांग ठराविक लोक कारण मी तसं पाहिलं तर शंभर लोक असतील तर शंभर मधला एखादा दुसरा माणूस याचा गैरवापर करतो आणि ह्याचे परिणाम उरलेल्या सगळ्या लोकांना भोगावे लागतात त्यामुळे गैरवापराविषयी माझा कालही विरोध होता आजही आहे आणि उद्याही राहणार आहे त्यामुळे कायदा हा संरक्षणासाठी आहे कायदा हा कोणाला त्रास देण्यासाठी नाही आहे जर त्रास देण्यासाठी कायद्याचा वापर होत असेल तर ते गैर गैरवर्तन झालं ते बेकायदेशीर झालं तर याची नक्कीच दखल शासनाने घ्यावी ही मी मागणी केलेली आहे आणि ती जास्त मागणी आहे मला त्याच्यामध्ये चुकीचं वाटत नाही आणि तुम्ही जर माझं वक्तव्य परत एकदा ऐकलं किंवा शांतपणे ऐकलं तर तुम्हाला लक्षात येईल चुकीचं वक्तव्य काहीच नव्हतं मी त्यात उल्लेखही केला होता की समाजामध्ये काही अशा प्रवृत्ती आहेत त्यामुळे मी काही ते संपूर्ण एखाद्या कोणत्या जाती धर्माला त्या ठिकाणी घेऊन बोललो नव्हतो एक ठराविक ज्या प्रवृत्ती आहेत त्यांना माझंच काय आपलाही सगळ्यांचा तो विरोध असणं स्वाभाविक आहे म्हणजे जे ज्ञान आहे ते मी त्या पद्धतीने आपण माझ्याकडे माहिती आणू करू शकत कसं आहे मला कधी कधी हा प्रश्न एकाच माणसाला का अन्याय करतो समाज एकच माणूस पन्नास वेळेस का आयकडोसाठी दाखल करायची वेळ येते हाही संशोधनाचा विषय म्हण जर त्याला टार्गेट केलं जात असेल तर संपूर्ण समाजाला आपल्याला त्याच्यावरती आकलन करणं गरजेचं आहे एखाद्या व्यक्तीला जर वर्षात दोन अन तीन पाच वेळ जर सीम गुन्हा दाखल करायची वेळच असेल हे संशोधनाचा विषय आहे आणि याची दखल सरकारने घेतली पाहिजे एकतर त्या व्यक्तीवर खरंच अन्याय होत असेल किंवा तो व्यक्ती त्या कायद्याचा दुरुपयोग करत असेल या दोन्हीची तपासणी होणं अतिशय गरजेचं आहे आणि जर दुरुपयोग करत असेल तर त्याला सेपरेट काहीतरी कायदा होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही बरी बघा आपण आपल्या मतदारसंघासाठी कटिबद्ध आहोत आपण आपल्या मतदारसंघाचा प्रश्न मांडला होता मग तो राज्यासाठी होईल का नाही आता माझ्याकडे इथे होमिओपॅथी डॉक्टर्सनी काही मागणी केली होती की आमच्याकडे आम्ही सी सी एम पी परीक्षा देऊन आणि कोर्स करतो परीक्षा देतो तरी आमचं रजिस्ट्रेशन मी तो मुद्दा विधानभवनामध्ये मांडला होता आणि त्याच्यावरती फूड अँड ट्रॅक लगेच ऍक्शन सुद्धा घेतली परवा त्यांनी जी आर काढला आणि आता होमिओपॅथी डॉक्टरला त्या ठिकाणी अॅलोपॅथीचं प्रिस्क्रिप्शन द्यायला परवानगी सुद्धा दिलेली आहे त्यामुळे तुम्ही मुद्दा ज्यावेळेस विधानभवनात मांडला जातो हा काय फक्त एका मतदारसंघापुरता मर्यादित राहत नाही तो मुद्दा मांडल्यानंतर त्याचा परिणाम हा संपूर्ण राज्यावरती होत असतो त्याचा निर्णय हा संपूर्ण राज्यासाठी होत असतो पण आमचा फोकस हा मतदारसंघासाठी असणार आहे शेवटी मतदारसंघाच्या लोकांमुळे जर राज्याचा प्रश्न सुटत असेल तर वाईट काय त्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये आपण काही नवीन योजना या मतदारसंघासाठी राबवतो आणि नवीन काम करण्याची प्रणाली सुद्धा राबवण्याचा प्रयत्न करतो ज्याच्यामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण जनता दरबार भरवणार आहोत म्हणजे आमच्या माऊली ते जे काही जनतेचे जे मतदारांचे जे काही प्रश्न आहेत हे कसे सोडवले जाऊ शकतील याच्याकडे जा आमचं प्राधान्य राहणार आहे आणि तिथे काही ज्या सूचना येतील कारण अनेकदा काय होतं की काही कामं ही प्रलंबित राहिली जातात जे कामं आमच्याकडे जी लोक अप्रोच होतात किंवा आमची भेट होती त्यांची कामं तात्काळ मार्गी लागतात पण काही अशी लोक असतात की ज्यांना त्यांची आमच्यापर्यंत भेट होऊ शकत नाही किंवा आमची कधी आमच्याकडे कधी त्यांचं येणं होत नाही अशा लोकांचे प्रश्न प्रलंबित राहतात अशा तक्रारी आमच्या समोर आल्या होत्या तेव्हा सर्वसामान्यांना आमदार हा ऍक्सेबल असावा या अनुषंगाने महिन्याच्या पहिल्या सोमवारी आम्ही तसं प्रत्येक सोमवारी मी श्रीगुंधला तर उपलब्ध असतोच पण महिन्याच्या पहिल्या सोमवारी मी किंवा अधिकारी उपलब्ध राहतील या अनुषंगाने आमचा प्रयत्न राहणार आहे उपरीचं पाणी सुटलेलं आहे त्याचं किती दिवस राहणार आहे ते तसं नियमानुसार आपल्याला सहा दिवसाचं आवर्तन श्रीगोंदा तालुक्यासाठी आहे आणि सहा दिवस आणि पाणी सुटल्यानंतर जे काही एक्सप्रेस फ्लो राहतो म्हणजे खालचा गेज मेंटेन करून अजून तीनशे क्युसेक्सचं पाणी असतं त्यातलं आपल्याला दीडशे ते दोनशे क्युसेक्स आपल्याला उपलब्ध राहतं तर हे पाण्याचं मध्ये आपण एकशे बत्तीसचं आवर्तन बरंचसं कवर करत आणलेलं आहे त्यामुळे आपली ज्यावेळेस म्हणजे खालचं करमळा संपलाय कर्ज झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला पाणी मिळेल तर आमचा प्रयत्न आहे की सहा दिवसामध्ये हे आवर्तन पूर्ण करायचं हा ते सरकारी हॉस्पिटलमध्ये थोडी असतं ते आता काय झालं आपल्याकडे तीस बेडचं हे जिल्हा उपकेंद्र तुमचं काय म्हणा रुग्णालय मंजूर होतं आणि त्याचा आता टेंडर प्रोसेस होईल ते जागेसाठी आणि दिवस अनेक वर्ष प्रलंबित राहिलं होतं बाराशे सव्वीस गट नंबरमध्ये सरकारी जिल्हा उपकेंद्र सरकारी रुग्णालय जिल्हा उपकेंद्रासाठी जागा उपलब्ध झालेली आहे त्यामुळे लवकरच त्याचं आपण टेंडरही करतोय आणि ते काम करत असताना भविष्यामधून तिथे हंड्रेड बेड हॉस्पिटल होईल शंभर बेड होईल असं आमचा प्रयत्न राहणार आहे त्यामुळं त्या हिशोबानेच आम्ही डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आहे की आपण डिझाईनही अशा पद्धतीने करा की फक्त ते तीस बेडवर न राहता उद्या जर हंड्रेड बेड करायची वेळ आली किंवा शंभर बेडची परवानगी आली मधल्या काळामध्ये